तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण कालचा अंदाज दिला होता की राज्यामध्ये उद्या सकाळपासूनच पावसाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे, त्या त्या पद्धतीने आपल्या जे राज्यामध्ये आज सकाळपासूनच जे आहे राज्यामध्ये पावसाने जे आहे जोरदार हजेरी काही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालेली आहे, तर काही भागामध्ये अजूनही पाऊस सुरू आहे. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, आपण आज रात्रीचा आणि उद्याचा हवामान अंदाज म्हणजे उद्या दिनांक आहे 26 जुलै, तर उद्याचा हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आज सध्यासुद्धा आपला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आपल्याला सध्या पावसाचे वातावरण पाहायला मिळत आहे, तर काही भागामध्ये रिमझिम पाऊस सध्या पडत आहे. आणि आज रात्रीच्या दरम्यान आता जे आहे रात्रीचे 7 वाजलेले आहेत, 7-8, आणि आज रात्रीच्या दरम्यान राज्यातील जे आपल्याला काही जिल्ह्यामध्ये म्हणजे चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर आधी जे आहे शेतकरी मित्रांनो, आधी आपण जे आहे राज्यामध्ये सगळ्यात जास्त पाऊस कोणत्या भागामध्ये पडणार आहे याचा अंदाज आधी पाहूया आज रात्रीच्याला, आणि त्यानंतर जे आहे इतर जिल्ह्याचा हवामान अंदाज पाहूया. तर आज रात्रीच्या दरम्यान राज्यातील जे आहे सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला जे आहे जो पैठण तसेच जे आहे भगूर, जे आहे पाथर्डी, गेवराई, बीड आणि माजलगाव, पाथरी, परळी आणि गंगाखेड हा जो परिसर आहे या भागामध्ये आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो आज रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस म्हणजे पाणीच पाणी होईल असा पाऊस जे आहे आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला या भागामध्ये पाहायला मिळेल. कारण की शेतकरी मित्रांनो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जो लाल परिसर दिसत आहे लाल रंगाचा, त्या भागामध्ये जे आहे आज रात्री दरम्यान पावसाची शक्यता जी आहे जास्त राहणार आहे. म्हणजे बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्याचा आसपासचा जो परिसर आहे गेवराई, माजलगाव आणि या भागामध्ये आपल्याला जे आज रात्री दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर आता इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहे पावसाचे वातावरण राहील, परंतु जे आहे थोडंफार काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचं राहील, तर काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस राहील. तर त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर झालं, जे अहिल्यानगर जिल्हा झाला, लातूर जिल्हा, सोलापूर जिल्हा, अकलूज म्हणजे जवळजवळ विदर्भातील चंद्रपूर, अकोला, अमरावती, नागपूर, वाशिम, भंडारा, यवतमाळ म्हणजे तसेच जे आहे खानदेश भागामधील जळगाव, धुळे, चाळीसगाव, परोडा, मालेगाव या सगळ्या भागामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांनो आज रात्रीच्या दरम्यान जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपला पाहायला मिळेल, म्हणजे थोडाफार मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर तसेच जे आता आज रात्रीच्या दरम्यान फक्त जे आहे तो नंदुरबार जे म्हणजे नंदुरबारमध्ये आपलं जे आहे पावसाचे प्रमाण कमी राहील आज रात्रीच्या दरम्यान. नाशिक भागामध्ये सुद्धा पावसाचे प्रमाण कमी राहील. नाशिकचा जो अलीकडचा परिसर आहे त्यामध्ये सिन्नर, निफाड, वणी या भागामध्ये पावसाचे प्रमाण आज रात्री दरम्यान कमी राहील. आणि जसं की कोकणपट्टी, मुंबई या सगळ्या भागामध्ये आज रात्री दरम्यान पावसाची जी आहे सततधार या ठिकाणी सुरू राहणार आहे. तर आता जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या दिनांक आहे 26 जुलै. तर उद्याच्या सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या सकाळपासूनच पावसाला या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये उद्यासुद्धा जे आहे राज्यामध्ये सूर्यदर्शन होणार नाही.
राज्यामध्ये उद्यासुद्धा सकाळपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाला या ठिकाणी जोरदार हजेरी पाहायला मिळेल. हा पाऊस जे आहे आपल्याला मराठवाड्यामध्ये सुद्धा राहणार आहे. चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस पडेल. त्यामध्ये परभणी जिल्हा, बीड जिल्हा झालं, नांदेड जिल्हा, परळी, अहमदपूर, परभणी हा जो परिसर या भागामध्ये सुद्धा जे उद्या सकाळच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, दुपारनंतर राज्यामध्ये पावसाचे वातावरण आपल्याला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये जास्त राहील. विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आहे दुपारच्या दरम्यान चांगला अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, गडचिरोली, चंद्रपूर, पुणे म्हणजे संपूर्ण विदर्भामध्ये उद्याच्या दुपारच्या दरम्यान चांगला अतिवृष्टीसारखा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. पाणीच पाणी होईल असा पाऊस आपल्या उद्याच्या दरम्यान या ठिकाणी राहणार आहे. सकाळपासून रिमझिम पाऊस राहील, परंतु दुपारनंतर जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीसारखा जोरदार ते मुसळधार ढगफुटीसारखा पाऊस आपल्याला जे आहे नागपूर, अकोला, अमरावती या सगळ्या भागामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. जास्त करून नागपूर जिल्ह्यामध्ये चांगला जो पाणीच पाणी व्हायला असा पाऊस राहील. त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो, इतरही भागामध्ये म्हणजे इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहे उद्या सकाळपासूनच पाऊस सुरू राहील, पण तो पावसाचे प्रमाण थोडंफार हलका ते मध्यम स्वरूपात राहील. आणि विदर्भामध्ये दुपारच्या दरम्यान पावसाचे प्रमाण जास्त राहील, म्हणजे अतिवृष्टी ढगफुटीसारखा पाऊस राहील. आणि त्यानंतर हा जो पाऊस आहे हा पाऊस उद्या रात्रीपर्यंत राहणार आहे. उद्या रात्रीपर्यंत राज्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस पडणार आहे. ज्या भागामध्ये आतापर्यंत पाऊस पडला नाही त्या भागामध्ये सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो, आज उद्या या 2 दिवसामध्ये म्हणजे आज रात्री आणि उद्याच्या दरम्यान राज्यामध्ये त्या भागामध्ये पाऊस पडणार आहे. म्हणजे राज्यातील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस राहील. फक्त काही भागामध्ये अतिवृष्टी होईल, काही भागामध्ये ढगफुटीसारखा पाऊस राहील, तर काही भागामध्ये थोडाफार मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल, तर काही भागामध्ये फक्त रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर हा जो अतिवृष्टी ढगफुटीसारखा पाऊस जे आपला उद्या विदर्भातील जिल्ह्यामध्ये राहील आणि मराठवाड्यातील काही भागामध्ये जसं की परभणी जिल्हा, बीड जिल्हा या भागामध्ये सुद्धा जे आपला अतिवृष्टीसारखा म्हणजे चांगला पाणीच पाणी होईल पाऊस असं पाहायला मिळेल. आज रात्री दरम्यान बीड जिल्ह्यामध्ये चांगला पाणी पाणी होईल असा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे आज रात्रीच्या दरम्यान. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये हा जो पाऊस आहे आता उद्याचे दिवस म्हणजे राहणार आहे. उद्या रात्रीपर्यंत हा पाऊस राहील, मध्यरात्रीपर्यंत. राज्यामध्ये काय पावसाला सध्या उघडीप राहणार नाही. पावसाला जे आहे रिमझिम पाऊस सध्या सुरूच राहील. आणि राज्यामध्ये जे आहे 27 तारखेला म्हणजे राज्यामध्ये परवा दिवशी म्हणजे राज्यामध्ये 27 जुलैला जे आहे राज्यातील पावसाचा जोर या ठिकाणी कमी होईल. मराठवाडा झालं, विदर्भातील जिल्ह्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातील जो सोलापूरचा भाग आहे त्या भागामध्ये सुद्धा जे आहे 27 तारखेला हवामान कोरडे राहील, म्हणजे सूर्यदर्शन होईल. उद्याच्या दरम्यान जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये सूर्यदर्शन होणार नाही. राज्यामध्ये उद्या दिवसभर पाऊस राहणार आहे. हे शेतकऱ्यांनी जे आहे या ठिकाणी अंदाज लक्षात घ्यावा आणि जे विदर्भातील जे शेतकरी आहे शेतकऱ्यांनी जे आहे सतर्क या ठिकाणी सतर्क राहावे, कारण की विदर्भामध्ये जे आहे उद्याच्या दरम्यान जास्त पाऊस पडणार आहे. विदर्भ आणि मराठवाड्याचा जो विदर्भालगतचा जो भाग आहे त्यामध्ये बीड जिल्हा झालं, परभणी जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, ह्या आसपासचा जो भाग आहे या भागामध्ये सुद्धा पाऊस उद्याच्या दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळेल.
तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये उद्यासुद्धा दिवसभर पाऊस राहील. आज मध्यरात्रीसुद्धा पाऊस राहील. पावसाला काही उघडीप राहणार नाही. सूर्यदर्शन उद्याच्या दरम्यान सूर्यदर्शन होणार नाही. हा होता शेतकरी मित्रांनो उद्याचा हवामान अंदाज. आणि राज्यामध्ये जे आहे 27 तारखेपासून राज्यामधील पावसाचा जोर या ठिकाणी ओसरण्यास सुरुवात होईल. म्हणजे 27 तारखेला मराठवाड्यामध्ये आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर भागामध्ये सूर्यदर्शन होईल. उद्याच्या दरम्यान सूर्यदर्शन होणार नाही. तर हा होता शेतकरी मित्रांनो हवामान अंदाज. तर तुम्हाला आमचा हवामान अंदाज आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि शेतकरी मित्रांनो, आपण जो अंदाज दिलेला आहे तो एकदम या ठिकाणी शेतकरी मित्रांनो खरा ठरतो. कारण की आपण कालचा व्हिडिओ पाहिला असेल तर कालच्या व्हिडिओमध्येच आपण सांगितलं होतं की राज्यामध्ये जे आहे उद्या दिवसभर पाऊस राहील. उद्या बऱ्याचशा भागामध्ये उद्या सकाळपासूनच आपल्याला जे आहे आज सकाळपासूनच पावसाने या ठिकाणी जोरदार हजेरी लावली आहे, जसं की मराठवाडा विदर्भातील जिल्ह्यामध्ये. आणि उद्यासुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्यासुद्धा मराठवाड्यामध्ये आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. हा पाऊस जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राहील. कुठे ना कुठे म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस पडणार आहे. फक्त काही भागामध्ये पाणी पाणी होईल, म्हणजे काही भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस राहील, काही भागामध्ये फक्त सततधार या ठिकाणी सुरू राहील. त्यामध्ये कोकणपट्टी झालं, कोकणपट्टीमध्ये सुद्धा पाऊस सुरू आहे सध्या. आज रात्रीच्या दरम्यान फक्त जे आहे जो बीड जिल्हा आहे आणि बीड जिल्ह्याच्या आसपासचा जो गेवराई, पैठण आणि माजलगाव हा जो परिसर आहे या भागामध्ये आज रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमचे हवामान अंदाज पाहता तर माझं नाव आहे अनंता आणि हे जे हवामान अंदाज जे आपण शेतकऱ्यांना रोजचे रोज आपण या ठिकाणी देत असतो आणि जे अंदाज देत असतो ते एकदम या ठिकाणी शेतकरी मित्रांनो जे आपले अंदाज जे आहे एकदम या ठिकाणी खरे ठरतात. आणि आपण जो तुम्ही माझे जर व्हिडिओ पाहत असाल तर आपण जो आतापर्यंत जे अंदाज दिलेले आहे ते एकदम या ठिकाणी खरे ठरतात. आणि आपण कालचासुद्धा अंदाज जे आपण सांगितलं होतं की राज्यामध्ये उद्या पाऊस राहील आणि शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला सांगतो की राज्यामध्ये उद्यासुद्धा जे आहे दिवसभर पाऊस राहील. उद्यासुद्धा राज्यामध्ये पावसाला उघडीप राहणार नाही. आणि राज्यामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो 27 तारखेला मराठवाडा विदर्भामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातील जो भाग आहे त्या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो सूर्यदर्शन होईल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आपला अंदाज एकदम या ठिकाणी खरा ठरणार आहे. 27 तारखेला तुम्ही पाहू शकता की राज्यामध्ये सूर्यदर्शन होणार, उद्या सूर्यदर्शन होणार नाही, उद्या सूर्य अजिबात दिसणार नाही. तर धन्यवाद.